NMMS या परीक्षेची किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची आपण तयारी करत असाल तर एक सांकेतिक भाषा, कोडिकल लँग्वेज हा एक महत्त्वाचा घटक आहे. आणि या सांकेतिक भाषेमध्ये म्हणजे या कोडिकल लँग्वेजमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सांकेतिक भाषा आहेत आणि याच्यावर आधारित काही प्रश्न स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले जातात. NMMS परीक्षेच्या संदर्भात सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न बऱ्याच वेळा आतापर्यंत विचारले गेलेले आहेत. मग ही सांकेतिक भाषा काय असते, वेगवेगळ्या प्रकारची सांकेतिक भाषा कशा पद्धतीने तयार केलेली असते, ती सांकेतिक भाषा समजून घेऊन विचारलेल्या प्रश्नाचा संकेत कोणता हे शोधून काढणं खूप महत्त्वाचं असतं. आणि त्यासाठी जितका जास्तीत जास्त सराव आपण करणार तितके जास्तीत जास्त प्रश्न आपल्याला सोडवता येणार. मग चला जाऊया काही नमुना सराव प्रश्नांकडे. नवनीत प्रकाशनच्या या पुस्तकामधील काही नमुना सराव प्रश्न आपण या भागात अभ्यासणार आहोत. पहिला सराव प्रश्न बघा, एका सांकेतिक भाषेत जर H बरोबर 11 असेल, P बरोबर 19 असेल, TO बरोबर 41 असेल, TO बरोबर 41 असेल तर LED lead बरोबर काय असेल? एका सांकेतिक भाषेत, एका कोडिकल लँग्वेजमध्ये H is equal to 11, P is equal to 19 and TO is equal to 41, then how we can write LED LED बरोबर काय असेल, LED lead बरोबर काय असेल? मग चला जाऊया, ही सांकेतिक भाषा कशी आहे ते समजून घेऊया. बघा, यासाठी आपल्याकडे इंग्रजी अल्फाबेट्स, इंग्रजी अक्षरमालिका 1 ते 6 26 असे क्रमांक देऊन लिहून तयार असले पाहिजे. मग आपल्याकडे काय दिलंय, पहिलं अक्षर H आहे बघा, H, H चा नंबर आहे 8, आपल्याला दिलाय 11. P बघा, P आहे 16, आपल्याला दिलाय 19, म्हणजे +3 केलेला आहे. काय केलेलं आहे, +3 केलाय बघा. 8चा 11 हा कोड घेतला आहे. ऍक्च्युअली 8 H चा नंबर 8 आहे, पण त्याचा कोड ठरवताना +3 करून 11 ठरवलेला आहे. P चा क्रमांक आहे 16 इंग्रजी अल्फाबेटमध्ये, त्याच्यात +3 केला आहे, P साठी कोड ठरवला आहे 19 म्हणजे 19. आता T आणि O बघा, TO, T चा क्रमांक बघा 20 आहे बरोबर, आणि O चा क्रमांक बघा 15 आहे. किती आहे, 15. मग हा 41 कसा आला बघा, आता हा 41 कसा आला? रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. ओके, आपल्याला सगळ्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा. TO हा 41 कसा आला बरोबर, तर T 20 नंबरला T आहे बघा, आणि ओ जो आहे तो आहे तुमचा 15 नंबर. बघा 8 अधिक 3 11 झाले, 16 अधिक 3 19 झाले, 20 अधिक 3 केले 23 होतील, 15 अधिक 3 केले 18 होतात, दोघांची बेरीज केली तर हा 41 तयार होतो. 41 कसा तयार झाला समजलं का बघा. मग आता LED चा कोड काय असेल तो आपल्याला शोधायचा आहे. मग एल बघा 12, एल आहे 12 प्लस 3 करा 15 होईल. ई बघा 5 आहे, ईचा आहे कोड 5 प्लस 3 करा 8 होईल, 15 8. आणि डी बघा, डीचा क्रमांक आहे 4 प्लस 3 केले तर 7 होईल. मग बघा हा 7, हा 8 आणि हा 15, तिघांची बेरीज करा, तिघांची बेरीज करा, 15 आणि 8 23 आणि 7 30 होतात. काय होतात 30. म्हणून LED बरोबर किती असेल 30 असेल. समजला का बघा प्रश्न कसा सोडवला, लक्षात घ्या. समजला असेल तर ओके म्हणत चला, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, उत्तर आपल्याला येत असेल तर. कसं काढलं लक्षात आलं का बघा. प्रत्येकाचा जो कोड आहे तो 3ने वाढवलेला आहे, 3ने वाढवलेला आहे, ऍड केले 3, 8 अधिक 3 11, 16 अधिक 3 19. मग आपला टी जो होता त्याचा नंबर होता 20, 20 अधिक 3 13, आपला 23 झाले. आणि ओचा कोड होता 15, 15 अधिक 3 18, 23 आणि 18 दोघांची बेरीज केली 41 झाले. 41 हा टीओचा कोड आला. तर आपल्याला LED चा कोड काढायचा आहे. LED साठी एल आहे 12 अधिक 3 15, ई आहे 5 अधिक 3 18, डी आहे 4 अधिक 3 7, 7 आणि 8 15 आणि 15 30. LED चा कोड आला 30. समजला का बघा पहिली सांकेतिक भाषा. चला प्रश्न दुसऱ्याकडे जाऊया. दुसरी सांकेतिक भाषा काय आहे बघा. दुसरी सांकेतिक भाषा आहे, जर एका सांकेतिक भाषेत कॅप CAP cap बरोबर 20 असेल, SIT seat बरोबर 48 असेल तर एन बरोबर काय असेल, HEN हेन बरोबर काय असेल. चला बघूया परत एकदा. कॅप CAP cap, C बघा 3, ए बघा 1 आणि पी बघा 16. बघा 1 3 आणि 16 सगळ्यांची बेरीज केली की 20 येतो बघा. SIT seat, एसचा कोड बघा 19, एसचा कोड 19, आयचा कोड 9, आणि प्लस 20. टीचा कोड 20 आहे. चला बघा बेरीज करून बघूया. 19 आणि 8, 19 आणि 9 28, 28 आणि 20 48 बरोबर होत आहेत. मग आपल्याला कोड काढायचा आहे HEN, हेन, HEN. हे एच बघा, एच आहे 8, ई आहे 5 आणि एन आहे 14. तिघांची बेरीज करा, 8 आणि 5 13, 13 आणि 14, 13 आणि 14 27 झाला कोड. काय झाला? 27, ऑप्शन नंबर 3. बघा समजतंय का? काही अडचण असेल तर आपण विचारू शकता. काय काय केलं आपण लक्षात घ्या. आपल्याला पहिल्यांदा काय करायचंय, सीट हा 48 कसा तयार झाला, कॅप CAP cap याचा 20 कसा तयार झाला, याच्यावरून आपल्याला कोड शोधून काढायचा आणि तो कोड आपल्याला वापरायचा आहे HEN याच्यासाठी. एच काय केलंय, प्रत्येक अक्षराच्या क्रमांकाची बेरीज केलेली, फक्त प्रत्येक अक्षराच्या क्रमांकाची बेरीज. यासाठी आपल्याला काय असलं पाहिजे, आपल्याकडे ए पासून झेड पर्यंतची इंग्रजी अक्षरमालिका 1 ते 26 असे क्रमांक देऊन आपल्याकडे रेडी असली पाहिजे, म्हणजे आपण त्या ठिकाणी सहजपणे उत्तर काढू शकतो. चला जाऊया प्रश्न तिसऱ्याकडे. प्रश्न तिसरा बघा, सॅटरडे बरोबर 73159462. सॅटरडेचा कोड दिलाय, खूप लांबलचक आहे बघा, घाबरू नका, ही सांकेतिक भाषा सगळ्यात सोपी आहे. प्रश्न तिसऱ्याकडे, सॅटरडे, सॅटरडे मध्ये काय काय बघा, SATURDAY आणि कोड आहे 73159462. प्रत्येक अक्षराचा कोड त्याच्या खाली आहे असं समजूया. तर आपला कोड काढायचा आहे STUDYचा. इथून एक एक अक्षर पकडायचं. एस बघा 7, T 1, U 5, D 4 आणि Y 2. हा झाला याचा कोड बघा स्टडीचा 71542, 71542, 71542, 71542. कसा तयार केला लक्षात आलं का बघा. सॅटरडे मध्ये जे अक्षर आहे 3 आणि 3 6 आणि 2 8, 8 नंबर्स आपल्याला दिले आहेत. प्रत्येकाचा नंबर्स एसचा कोड 7 आहे, एचा 3 आहे, टीचा 1 आहे, यूचा 5 आहे, आरचा 9 आहे, डीचा 4 आहे, एचा 6 आहे, वायचा 2 आहे. हे कोड इथं आपल्याला वापरायचं. स्टडी एस इथून 7 घ्यायचा, टी 1, यूचा 5, डीचा 4 आणि वायचा 2. 71542, 71542.
ऑप्शन नंबर 4, 4 नंबरचा ऑप्शन आपला बरोबर येतो बघा. प्रश्न समजला का बघा, ओके म्हणा. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. प्रश्न क्रमांक 3 संपला आपला. कसा काढला? सॅटरडे मधले जे 8 अक्षर आहेत त्याचे 8 वेगवेगळे कोड दिलेत आपल्याला. ते 8 वेगवेगळ्या कोडपैकी आपल्याला S, T, U, D आणि Y हे 5 कोड वापरायचे आहेत. आणि हे 5 कोड आपण वापरले की यांचा संकेत वापरला की STUDY study या शब्दाचा संकेत म्हणजे या शब्दाचा कोड आपल्याला त्या ठिकाणी मिळतो 71542. चला प्रश्न क्रमांक 4 कडे जाऊया. चौथा प्रश्न, बी बरोबर 2, बोल्ड बरोबर 5, बी बरोबर 2, बोल्ड बरोबर 5, तर प्राईड बरोबर किती? हा थोडा अजून वेगळ्या प्रकारचा कोडिकल लँग्वेज या ठिकाणी आपल्याला दिली बघा. बी बरोबर 2 आणि बरोबर 5 दिलाय आणि आपल्याला विचारलंय प्राईड, प्राईड बरोबर किती? तर बघा आपण करायचं काय लक्षात घ्या. हा बोल्डचा 5 कसा तयार झाला? बीचा कोड दिला आहे 2 आणि हे 3 अक्षर पुढे उरलेले आहेत बघा. बीचा कोड आहे 2 आणि पुढे त्याच्या बीच्या पुढे OLD हे 3 अक्षर उरलेले असल्या कारणाने दोनामध्ये 3 मिळवायचा 5 तयार झाला. कसा तयार झाला 5 लक्षात आलं का बघा. बीचा कोड आहे 2 आणि बीच्या पुढे बोल्ड या शब्दात O, L आणि D 3 अक्षर त्या ठिकाणी उरत आहेत, म्हणून दोनामध्ये 3 मिळवायचे आहेत आणि 5 हा कोड तयार करायचा आहे. आता बघा पीचा कोड आहे 16. बघा पीचा कोड किती आहे 16. आता पुढे याच्या पुढे किती अक्षर उरले बघा, 1 2 3 4, 4 याच्यात मिळवायचं आहे, म्हणजे याचा अर्थ असा प्राईडचा कोड आहे 20, 20. चला कमेंट करत राहा, समजलं असेल तर, काही अडचण असेल तर विचारत चला, उत्तर येत असेल तर उत्तर पाठवत चला. प्राईडचा कोड आला PRIED, आपला DE त्याच्यातला P वेगळा काढून घ्या, P बद्दल 16 लिहा, त्याचा क्रमांक 16 असल्या कारणाने IDRIDE 4 अक्षर पुढे उरलेली आहेत म्हणून 16 अधिक 4 करा, 16 अधिक 4 करा, 20 आत आपल्याला त्या ठिकाणी उत्तर मिळालं. किती उत्तर मिळालं? 20. 20, 16 plus 4 that is equal to 20 is the code of pride. समजला चौथा प्रश्न? चला पाचव्या प्रश्नाकडे जाऊया. जर सॉल्ट बरोबर 26 असेल तर कोल्ड बरोबर किती असेल? सॉल्ट बरोबर 26 असेल तर कोल्ड बरोबर किती असेल? SOLT salt, SALT salt बरोबर SALT salt बरोबर 26 असेल तर COLD cold बरोबर किती असेल? चला बघूया. आता सॉल्टचा 26 कसा तयार झाला? एस आहे 19, आहे 20, आपले 1 झाले 20, एल आहे 12, 42 झाले, आपलं 32 झाले आणि टी आहे 20. बघा यांची सगळ्यांची बेरीज करा, 19 अधिक 1, बघा एसचा कोड बघा 19, ए आहे 1 झाले 20, त्यानंतर एल आहे तुमचा 12, 20 आणि 12 32, 32 आणि टीचा कोड आहे 20, एकूण झाले 52. त्याला 2 ने भागितलं तर हा 26 तयार होतो बघा. म्हणजे त्याचे निम्मे, बेरजेचे निम्मे कोड घेतलेले. मग आता कोल्ड बघा, कोल्ड सी 3, ओ 15 प्लस 15, एल 12 आणि डी 4, यांची जी बेरीज येणार त्याला 2 ने त्या ठिकाणी आपल्याला काय करायचे, डिवाइड करायचे आणि उत्तर आपल्याला सांगायचे. मग बघा 12 आणि 4 16, 16 आणि 3 19, 19 आणि 15, 12 आणि 3 15 आणि 4 19, 19 आणि 5 24 आणि 10 34 झाला. 34ला 2 ने डिवाइड करा, 17 उत्तर येणार. किती असेल त्याचा कोड? 17 असेल, कोडचा कोड असेल 17. चला कमेंट करत राहा, 17 बरोबर आहे का बघा, समजलं का लक्षात घ्या. काही अडचण असेल तर विचारू शकता. 17 कसं आलं उत्तर बघा. ओके बरोबर. बघा पुढचा प्रश्न बघा, पाचवा प्रश्न आणि सहावा प्रश्न दिसतोय का बघा, आपल्याला काही अडचण असेल. चला बघा पाचवा प्रश्न बघा. जर सॉल्ट बरोबर झाला, आता सहावा प्रश्न बघा. डोअर DOOR, DOOR बरोबर 13, तर PRAY प्रे बरोबर किती असेल? चला बघा डोअर बरोबर 13 आहे तर प्रे PRAY प्रे बरोबर किती असेल? तर बघा डोअरचा डी आहे 4, किती आहे 4, ओ आहे 15, परत ओ आहे 15 आणि आर आहे 18. सगळ्यांची बेरीज करा.
काय येणार बेरीज बघा, 15 आणि 15 30, 30 आणि 4 34, 34 आणि 18 42, 52. किती आली बेरीज? 52. 52ला 4ने भागितलं हा 13 आला बघा. 52ला 4ने भागितलं 13 आला. मग प्रे बघा, प्रेचे कोड बघा, पी आहे तुमचा 16, आर आहे 18, ए आहे 1 आणि वाय आहे 25. सगळ्यांची बेरीज करा. 25 आणि 1 26, 26 आणि 18 34, 44, 44 आणि 16 60, 60ला 4ने भागा, उत्तर येणार तुम्हाला 15. 15 is the right answer, option number 2. किती येणार उत्तर? 15 बरोबर. 10 नाही येणार, 15 येणार, 15. 10 आपल्याला ऑप्शनच दिलं नाही बघा. आपण काय केलं, सगळ्या अक्षरांचे जे क्रमांक आहेत त्यांची सगळ्यांची बेरीज करून त्याला 4ने डिवाइड केलं आणि 4ने डिवाइड झाल्यानंतर जे उत्तर येणार ते आपल्याला उत्तर सूचीमध्ये त्या ठिकाणी काय करायचं आहे, शोधायचं आहे. आणि ते उत्तर आलं आपलं बरोबर 15. 60 आलं होतं बेरीज, 60ला 4ने भागितलं, 60 भागिले 4 म्हणजे 15 हे आपलं उत्तर त्या ठिकाणी येत आहे, ऑप्शन नंबर 2. चला प्रश्न क्रमांक 7 बघूया. दिसतंय का बघा सातवा प्रश्न आपल्याला. हो 15 आहे बरोबर. जर बेल BEL bell बरोबर 19 असेल, TIME time बरोबर 47 असेल तर स्माईल बरोबर काय असेल? आता BEL bell, B चा क्रमांक आहे 2, E चा क्रमांक आहे 5 आणि L चा क्रमांक आहे 12. करा बेरीज, 12 5 17 2 19 बरोबर होतात. तर मग टाइम बघा, T चा क्रमांक आहे 20, I चा क्रमांक आहे 9, M चा क्रमांक आहे 13 आणि E चा क्रमांक आहे 5 बरोबर 47 होतात का बघा. 20 आणि 9 29, 29 आणि 13 42, 42 आणि 5 47 बरोबर होत आहेत. तर आपल्याला स्माईल काढायचं आहे, SMILE, S 19, M 13, I 9, L 12 आणि E 5 सगळ्यांची बेरीज करा, उत्तर तुम्हाला मिळेल. बघा 19 अधिक 13 22 32, 32 आणि 9 41, 41 आणि 12 53, 53 आणि 5 58, ऑप्शन नंबर 2. 58 आपलं उत्तर येते, ऑप्शन नंबर 2. समजलं का बघा प्रश्न. आता प्रश्न आठवा बघूया. आठवा प्रश्न काय बघा, आठव्यासाठी काही सूचना दिली आपल्याला. प्रश्न आठव्या 8 पासून 11 पर्यंत, प्रश्न क्रमांक 8 ते 11 साठी काय सूचना आहे, काय कोड दिलाय ते बघूया पहिल्यांदा आपल्याला. बघा आपल्याला दिलंय PET पेट, PET पेट बरोबर 419 बरोबर. त्यानंतर NO बरोबर दिला आहे 75, CART cart बरोबर दिला आहे 8013, त्यानंतर DEN डेन बरोबर 956, 956, PAD pad बरोबर दिला आहे, PAD pad बरोबर दिला आहे 648. बघा आता हे असे दिले जातात. तर पुढे 8, 9, 10 हे 3 प्रश्न आपल्याला यांची मदत घेऊन सोडवायचे आहेत. या सगळ्यांची मदत घेऊन आपल्याला पुढचे 3 प्रश्न सोडवायचे आहेत. त्यासाठी काय करायचं लक्षात घ्या. प्रश्न आपण नंतर लिहू. पहिल्यांदा हे जे आपल्याला काही कोड दिलेत, काही संकेत दिलेत, PAT पेट बरोबर 419, NO no बरोबर 75, त्यानंतर CART cart बरोबर तुम्हाला दिला आहे 8013, DEN Den बरोबर दिला आहे 956, PAD pad बरोबर दिला आहे 648. याच्यावरून आपल्याला काय करायचं, पहिले काही कोड काढून घ्यायचे. पहिले काय करायचे, काही कोड काढून घ्यायचे. एक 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 जोडी आपल्याला घ्यायची, एक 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 जोडी घेत घेत आपल्याला कोड शोधायचे. बघा आता PET पेट, PET पेट हा आहे तुमचा 419 आणि CART cart बरोबर आहे तुमचा 8013. याच्यातला कॉमन नंबर बघायचं, कॉमन अक्षर काय बघा, कॉमन नंबर आणि कॉमन अक्षर बघा कोणते, या दोघांमध्ये कॉमन काय कॉमन आहे बघा, याच्यात टी आहे, याच्यात टी आहे, बरोबर. हा टी कॉमन आहे, हा एक कॉमन आहे, म्हणून टी बरोबर 1 आला. पहिला कोड आपल्याला मिळाला टी बरोबर 1. त्यानंतर बघा PAT पेट आणि कार्ट झाल्यानंतर आपल्याला दुसरी जोडी घ्यायची, PAT पेट आणि DEN Den. PAT पेट आणि DEN Den हा 419 आणि हा आहे तुमचा 956. याच्यातला कॉमन अक्षर बघा, कॉमन अल्फाबेट कोणता आहे बघा याच्यात. परत एकदा PET E आहे ई, आणि कॉमन नंबर बघा कोणता आहे. कॉमन नंबर बघा 4 आहे का नाही, 1 आहे का नाही, 9 आहे, 9. ई बरोबर 9 आला. ई बरोबर काय आला, 9 आला. पुढे बघा आता जोड्या लावताना कशा जोड्या लावायच्या लक्षात घ्या, जे जे कॉमन आहेत ते परत एकदा PET पेट घेऊ आपण आणि PAD pad घेऊ. PAT पेट आणि पॅड, परत एकदा PET पेट आणि हा पॅड घेऊया. पॅडचा नंबर आहे 6, 4 आणि 8. याच्या दोघांमध्ये काय कॉमन आहे बघा, यांच्या दोघांमध्ये P common आहे, P म्हणून P चा कोड आपल्याला मिळणार. कोणता अक्षर कोणता अंक कॉमन आहे, 4, P बरोबर 4 आला. P बरोबर काय आला, 4. त्यानंतर पुढची जोडी घेऊया बघा आपण, PAT pad झाला. आता NO आणि डेन घेऊया. NO NO 75 आणि डेन बघा, DEN Den, Den आहे 956. यांच्यामध्ये बघा एन कॉमन आहे, एन कॉमन आहे आणि 5 कॉमन आहे, म्हणून एनची किंमत आली 5, एनची किंमत आली 5, बरोबर. अशा पद्धतीने एक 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 कोड आपल्याला शोधून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अजून आपल्याला एक जोडी घ्यायची, DEN Den आणि PAD pad झाला, नो आणि डेन झाला. आता डेन आणि पॅड घेऊया, डेन आणि पॅड, हा पॅड इथे आहे आपला, याच्या शेजारी परत डेन लिहून घेऊया, डेन, डेनचा कोड आहे 956, बरोबर. आता याच्यात आणि याच्यात काय कॉमन आहे, डी कॉमन आहे बघा, डी डी, बरोबर. आणि कोणता अंक कॉमन आहे बघा, 6 कॉमन आहे, डी बरोबर 6 आला बघा, डी बरोबर काय आला 6. त्यानंतर आता काय करायचं आपल्याला बघा, कार्ट घ्यायचं, कार्ट. आता कोणते कोणते अक्षर आपल्याला मिळाले बघा. आता कार्ट बघा, कार्ट जर आपण घेतला तर त्याच्यात सीचा कोड आपल्याला मिळालाय का बघा, नाही, अजूनपर्यंत मिळालेला नाहीये. मग आता सी कार्टवरून आपल्याला सी आणि आरचा कोड मिळवायचा आहे, सी आणि आरचा कोड मिळवायचा आपल्याला. सी आणि आरचा कोड आता काय असेल बघा, कार्टचा कोड आहे 8013, 8013. मग आता बघा कोणते कोणते कोड आपल्याला मिळालेला, 1 येऊन गेला आहे, बरोबर, 0 राहिलेला आहे बघा आणि 3 राहिलेला आहे. आता पेटमध्ये बघा, पेट आणि कार्टमध्ये बघा, पेट आणि कार्ट, हा पेट आणि हा कार्ट, याच्यामध्ये टी अक्षर कॉमन आहे बघा, काय कॉमन आहे, टी अक्षर कॉमन आहे, टीचा कोड आपल्याला मिळून गेला 1, बरोबर. त्यानंतर कार्ट आणि आर कुठेच दिसत नाही बघा आपल्याला. मग आपण या ठिकाणी काय करूया आता बघा, 1 झाला, आता 8 0 आणि टी 3, तीन अक्षर बाकी आहेत आपले, 8 0 आणि 3, 8 0 आणि 3. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, ए बघा, ए या कार्टमध्ये आणि या पॅडमध्ये ए आहे बघा, मग इथं ए आहे, इथं ए आहे, 648 648 म्हणजे ए ची किंमत आपल्याला मिळते 8. ए ची किंमत किती मिळाली 8. आता राहिला आर आणि सी, आर आणि सी. मग आर ची किंमत आणि सी ची किंमत आपल्याला काय घ्यावी लागेल, अल्टरनेट घ्यावी लागेल बघा. आर आणि सी त्याच्यात काय काय उरलेलं आहे बघा, 8 झाला, 0 आणि 3 उरलेलं आहे, 0 आणि 3. त्यासाठी आपण काय करणार, सी बरोबर 0, सी बरोबर 0 आणि आर बरोबर 3 घेऊया. बघा आता सगळे कोड आपल्याला मिळाले बघा. इथून बघा टी बरोबर 1, ए बरोबर 8, ई बरोबर 9, पी बरोबर 4, एन बरोबर 5, डी बरोबर 6, आर बरोबर 3 आणि सी बरोबर 0. आता हे सगळे कोड वापरून आपल्याला 8, 9 आणि 10 तीन प्रश्न सोडवायचे आहेत आणि तीन प्रश्न समजून घ्यायचे आहेत आणि त्यांचे कोड शोधायचे आहेत बघा. आठवा प्रश्न बघूया. आता काही तुम्हाला ऑप्शन देण्याची पण गरज नाही, इथून तुम्ही सहजपणे सगळे प्रश्न सोडवू शकता. आठवा प्रश्न बघा, आठवा प्रश्न आहे NET NEET, NEAT NEET आपल्याला याचा कोड घ्यायचा आहे. नववा प्रश्न बघा, POND pond घ्यायचा आहे. आणि दहावा प्रश्न बघा, CREAT create घ्यायचं आहे आणि यांचे कोड शोधायचे. बघा सगळे कोड आपल्याकडे रेडी आहेत, तेच फक्त इथं वापरायचे आहेत आपल्याला. NEAT N बघा 5 बरोबर, ई बघा 9, ए बघा 8 आणि टी बघा 1. हा आला नीटचा कोड. नीटचा कोड किती आला बघा 5981 बरोबर. POND पॉइंटचा कोड बघा P4O, एक मिनिट, PONDA, हो NO मध्ये आहे बघा, ओचा कोड आहे तिथं 7, ओचा कोड किती आहे 7 7, N बघा 5 आणि डी आहे 6, 4756, 4756. आणि शेवटचा दहावा बघा CREAT create, create, क्रिएटमध्ये सीचा कोड बघा 0, आर बघा 3, ई बघा 9, ए बघा 8 आणि टी आहे तुमचा 1. हे जे 5 अक्षर आहेत, 5 अंक आहेत, मात्र हे एखाद्याच उलटे सुलटे येऊ शकतात प्रश्न. हा जो 0 झिरोला किंमत नसते म्हणून यांनी मध्ये पण टाकलेला असू शकतो 0. बघा याचे ऑप्शन बघूया आपण 10 नंबरचे. 10 नंबरचे ऑप्शन घेताना आपल्याला 39081 असा दिला आहे. मग आपल्याला काय करावं लागेल, फक्त हा 3 आणि 0ची जागा त्या ठिकाणी बदलावं लागेल. 3 आणि 0ची जागा फक्त चेंज करून आपल्याला घ्यावा लागेल दहावा प्रश्न, कारण असा ऑप्शन आपल्याला दिलेला नाही. मग त्यांनी काय केलं, आर आणि सी ची जागा अदलाबदल केली, 981 जसं तसं ठेवलेलं आहे आणि उत्तर आपल्याला सांगितलेलं आहे. समजलं का बाबा प्रश्न? 10 प्रश्न या ठिकाणी आपण समजून घेतले कोडिकल लँग्वेजवरचे. पुन्हा आपण अजून काही प्रश्न, सराव प्रश्न याच्यावरचे अभ्यासणार आहोत सांकेतिक भाषेवरचे, पण बरेच प्रश्न एकत्र शिकल्यामुळे थोडीशी जमली होती. अशा प्रकारचे प्रश्न तुम्ही पण समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि शोधा आणि सोडवण्याचा प्रयत्न करा. अजून काही प्रश्न घेऊन आपण पुढील लेक्चरला पुन्हा भेटूया. तोपर्यंत ओके, बाय.